वापरण्यास दिलेली मोटरसायकल परत घेऊन आल्याच्या कारणावरून चिडून जाऊन व राग मनात धरून शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी मारहाण करत फायटरने मारहाण केल्याप्रकरणी एकावर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत तौफिक जावेद बागवान, वय वर्षे 33, राहणार मुक्तेश्वर नगर, शेळगी, solapur यांनी फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून नबीलाल रजाक शेख, राहणार कुमारस्वामी नगर, शेळगी याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 118/1, 115, 352, 351/2 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. यात हकीकत अशी की दिनांक 2 जून 2025 रोजी 8:30 वाजण्याच्या सुमारास राही मंगल कार्यालयासमोर solapur या ठिकाणी यातील फिर्यादी हे मोटरसायकलवरून घरी जात असताना मागील आठवड्यामध्ये फिर्यादीने आरोपीस वापरण्यास दिलेली मोटरसायकल परत घेऊन आल्याच्या कारणावरून चिडून जाऊन तो राग मनात धरून फिर्यादी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्या हातातील फायटरने फिर्यादीच्या डोक्यावर व डाव्या कानाखाली मारून गंभीर जखमी केले. या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार जगताप हे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.